नमस्कार मित्रांनो, मी इलय आमच्या दुसऱ्या बागेत. हिचा नाव हा आंबाड्याची कोणी. आता हिका आंबाड्याची कोणी नाव का दिलेला, तर हे बघा, हे पहिले असे दळे होते. दळे म्हणजे शेती होती. तर ह्या शेतीत पहिले नाचणे आणि आंबाड्याची शेती केली जायची ह्या दळ्यातना. त्यामुळे ह्या बागेक नाव पडला आंबाड्याची बाग. ही बघा. आणि ही कलंबा 30-35 वर्ष जुनी आहेत. ही आजोबांनी लावलेली आहेत माझ्या कलंबा. ही दुसरी बघा, ह्याच्या जवळजवळ 80 ते 100 कलंबा आहेत. मोठी आहेत कलंबा ही. आणि आम्ही अजून ह्याच्याबरोबरच 30 कलंबा अजून लावला आदल्या वर्षी. त्यांका आम्ही फवारणी करूक इला हाव म्हणून या बागेत इला. ही बाग आम्ही दुसऱ्याक दिलेली आहे करारावर, त्यामुळे या बागेत आम्ही आंबे नाही काढत. पण ही तुमका जरा दाखवते आता आमची बाग. आणि त्याच्यात पलीकडे हा आमची दुसरी 30 कलंबा लावलेली आहे ती, ते आता फवारणी करताव आम्ही. चला ती दाखवते तुमका फवारणी करताव ती. तुम्ही बघू शकता, ही बघा आम्ही लावलेली कलंबा, 30 कलंबा आहात. आणि काका फवारणी करता हा त्यांका, कारण आता एका पालवी फुटली हा आणि पालवी फुटल्यामुळे ह्याच्यावर कीड पडली हा, त्यामुळे कीटकनाशक मारून ती पालवी वाढूसाठी देता आहो, म्हणजे कलंबा लवकर वाढतील. आणि ही एक दुसरी कलंबा, ही अनिल काकाची कलंबा आहेत कणेऱ्यांच्या. आणि ह्यामध्ये गडगो घातलेलो हा. ही आम्ही 30 कलंबा लावलेली आहेत. आणि ऊन पण बघा किती पडला हा क्लिअर. पाऊस पडलो आणि त्याच्यानंतर गेलो हा पूर्णपणे, त्यामुळे जोरात ऊन लागता हा. आणि वरपर्यंतच आमची कलंबा ही बघा. आणि ही मोठी कलंबा इकडे आहेत या साईडीक. 4 दिवसापूर्वी पाऊस पडलो म्हणून आम्ही अळी घातलेली, तर ही बघा अळी रुजून इलेली हत. काल एक मोठी सर झाली पावसाची, त्याच्यामुळे बरा झाला, कारण 3-4 दिवस पाऊसच नव्हतो अळी घातल्यापासून. आता ही वाढली आहेत, पण आज पण परत एकदम रखरखीत ऊन पडला हा. पाऊस अजून धरत नाही हा तसो, मिरग अजून इलेलो नाही हा म्हणण्यासारखं.
ऊन पडला म्हणता म्हणता जोराचो पाऊस येणारा. ऊन पूर्णपणे गेला आणि हे बघा मोठेच्या मोठे ढग इले आहेत. पाऊस पडलो तर काय फवारणीचो उपयोग नाही हा. जरा जरा पाऊस इलेलो हा, वेळीच पडू फवारणी. मगाशी व्हिडिओ करताना बोलले होते की पाऊस नाही हा, उजाडलेला हा, पण आत्ता जोराचो पाऊस इलो. ह्यो बघा पुढे गेलो हा पाऊस आणि इकडनं परत एकदा ढग पुढे गेले आहेत. पाऊस थांबलो आता, पण पावसान आम्ही केलेल्या फवारणीची वाट लावून टाकला ना, कारण फवारणी झाल्यानंतर जवळजवळ 2-3 तास तरी पाऊस पडूक नको तरच त्या कीटक मरतात. पण आता काय उपयोग नाही त्या फवारणीचो आम्ही केलेल्या. बघा लय पाऊस पडलो आणि पुढे तिकडे पडता अजून पाऊस हा, तिकडे पाऊस चालू अजून आवाज येता. तर पाऊस झालेलो हा आणि फवारणीची पण वाट लागली, पण एका अर्थी पाऊस पडलो ह्या बराच झाला, कारण बाकीच्यांनी भात पेरणीसुद्धा केलेली हा, त्यामुळे भातासाठी चांगलो हा पाऊस पडलो. आणि आम्ही पण अळी घातलेली आहेत, तेका पण पाऊस हवो होतो, त्यामुळे अळी पण रुजून इली आहेत चांगल्या प्रकारे. त्यामुळे एकंदरीत पाऊस पडलो तर आपण बराच झाला, कारण अगदीच पाऊस जाऊन सुद्धा उपयोग नाही, कारण बाकीच्यांची भात पेरलेला ता मरून गेला असता जर पाऊस पडलो नसतो 2-3 दिवस. त्यामुळे कोकणी माणसाची एक सवय आहे, ती म्हणजे वाईट गोष्टीतसुद्धा तो चांगला शोधूचा प्रयत्न करता. त्यामुळे पाऊस पडलो ह्या सुद्धा चांगलाच झाला आणि जा निसर्ग देत त्याच्यात तो खुश मानून राहता, समाधानी राहता. तर हे बघा पाऊस जोरात पडलो हा आणि काका पण तिकडे भिजलेलो हा, एकदम ओलो चिंब झालेलो हा. आणि कलबाग पण काय आता उपयोग नाही कीटकनाशक मारून, त्यामुळे आम्ही पण आता जाणार आहोत घरी. धन्यवाद. हे बघा पुढे पाऊस गेलो जोराचो, इकडे अजून पाऊस पडता पुढच्या बाजूला. चला आता जाऊया घरी. धन्यवाद.